नमस्कार, मी सचिन जंगम Vedang Shastra या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर ग्रंथ, श्लोक, काही मंत्र यांचं सुवर्ण संगम अनुभवतो. याआधी सुद्धा आपण आपल्या चॅनलवर पितृपक्ष, नवरात्री, नवरात्रीचं महात्म्य, पितृपक्ष का करावा, पितृपक्षाचं महात्म्य आपण याआधीही आपल्या चॅनलवर अनुभवलं आहे. आता काही दिवसातच दत्त जयंती येत आहे. दत्त जयंती साजरी करत असताना आपण तुमच्यासाठी आणत आहोत संपूर्ण Gurucharitra, ज्यामध्ये आपण गुरुचरित्रातील त्रेपन्न अध्याय आणि त्यांचं संपूर्ण विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर अनुभवणार आहात. या ग्रंथाद्वारे आपल्याला श्री गुरुचरित्राचं महात्म्य आणि त्यांचा जीवनपटल तसेच त्यांनी दिलेली शिकवण आपण आपल्या आयुष्यात कशा प्रकारे अनुभवू शकतो, कशा प्रकारे आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो, हे आपण ह्या ग्रंथाद्वारे जाणून घेणार आहोत. ह्या गुरुचरित्राचे आम्ही दर आठी आठवड्यातून तीन भाग म्हणजे तीन अध्याय आपणासाठी आणणार आहोत. जर आपणाला Gurucharitra, श्लोक, मंत्र, त्यांचा मराठीत अर्थ हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही प्रसारित करणारे श्लोक, मंत्र, ग्रंथ हे आपणापर्यंत त्वरित पोचतील. तर या जोडलेले रहा आपल्या Vedang Shastra या चॅनलसोबत, जेथे आपण आपल्या संस्कृतीचा, ज्ञानाचा आणि श्रद्धेचा निरंतर प्रवास सुरू करूया. जय श्री गुरुदेव दत्त.